नमस्कार, मी ॲस्ट्रॉलॉजर दीपाली. तर आपला विषय चालू आहे सध्या मोबाईल नंबर न्यूमरोलॉजी. तर आतापर्यंत आपण 0पासून तर 2पर्यंतचे जे पण अंक आहेत, म्हणजे मी तुम्हाला मागे सांगितलं की जे लास्ट 4 डिजिट आहे मोबाईलचे, जे लास्ट 4 डिजिट आहे त्याच्यामध्ये नंबर्स आले तर आपण त्याचा यूज कसा होणार आहे किंवा तुमचे कॉल्स कसे येणार आहे ह्याबद्दल आता आपण थोडक्यात माहिती घेतोय. तर आतापर्यंत आपण बघितलं 0पासून 1पर्यंत. जर कोणी नवीन व्ह्युअर असेल, माझा चॅनल हा जर पहिल्यांदाच बघत असेल तर तुम्ही सर्वप्रथम माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण की मी नवीन नवीन व्हिडिओज घेऊन तुमच्यासमोर येणार आहे. न्यूमरोलॉजीचा तर भाग आहेच आहे, परत आपण ॲस्ट्रॉलॉजी असे बरेच काही माहिती मी तुम्हाला ह्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्हाला संपूर्ण न्यूमरोलॉजी सुद्धा ह्या माध्यमातून शिकायला मिळणार आहे. मोबाईल नंबर न्यूमरोलॉजी हा एक छोटा भाग आहे. त्याच्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ, तुमची डेट ऑफ बर्थची टोटल, ह्या सगळ्या टोटल्स घेऊन नंबरचे जी काही आपल्या आयुष्यावरती परिणाम होतात तर त्याच्यासाठी आपल्याला काय फायदा आहे, तोटा आहे, तोटा असल्यावर त्याचे रेमेडीज काय आहे, तर न्यूमरोलॉजीचा हा संपूर्ण भाग घेऊन मी तुमच्यासमोर येणार आहे. तर त्यासाठी मी तुम्हाला वारंवार सांगते, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि ही जी माहिती आहे ती सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही सुद्धा मला सहकार्य करा. तर आता आपण मुद्द्याकडे येऊया. तर आज आपण पाहतो आहे 3 नंबर. जर लास्टला जर 3 नंबर असेल, या लास्ट डिजिटमध्ये हा जर 3 नंबर असेल, 3 नंबर असेल तर तुम्हाला येणारा जो कॉल आहे तो प्रतिष्ठित व्यक्तीचा असणार आहे. कारण की 3 नंबर हा काय आहे, गुरुचं प्रतित्व आपल्याला दाखवतो. 3 नंबर म्हणजे गुरु. मग येणारा कॉल जो आहे तो तुम्हाला प्रतिष्ठित व्यक्तीचा कॉल येणार आहे. ती व्यक्ती ज्ञानी असणार आहे, प्लस ती ज्ञानी असल्यामुळे तिच्याकडे बरंच नॉलेज असणार आहे, तर ती नॉलेज शेअर करणारी सुद्धा असणार आहे, म्हणजे तुमच्यासोबत नॉलेज शेअर करणारी. म्हणजे ह्या 3 नंबर म्हणजे तुम्हाला प्रॉफिटच देऊन जाणार. जर कोणी व्यापारी वर्ग आहे किंवा कोणी टीचर वगैरे आहे किंवा कोणी क्लासेस घेत आहे, एज्युकेशन रिलेटेड जर कोणी काम करत आहे तर त्याला 3 नंबर हा जो आहे, हा जर लास्टला 3 नंबर असेल तर केव्हाही चांगलं, आणखी प्रतिष्ठित ज्ञानी लोकांचा कॉल येणार आहे आणि तुम्हाला उच्च पदावर असणाऱ्या लोकांचे कॉन्टॅक्ट तुमचे होणार आहे. आणि हा नंबर जो आहे लास्टला 3 नंबर, हा तुम्हाला फायदा देऊन जाणार आहे, पैसे देऊन जाणार आहे, कारण की गुरुचा हा नंबर आहे. हाच नंबर जर इकडे असेल तर इमोशनली ही व्यक्ती कशी असणार आहे, तर इमोशनली सुद्धा ही व्यक्ती चांगली असणार आहे, कारण की ज्ञानी आहे, गुरुजन व्यक्ती जी आहे, गुरुजन व्यक्ती कशा असतात त्याच प्रकारे इकडे असणार, म्हणजे त्याचा नेचर किंवा त्याचा स्वभाव इमोशनली ही तुम्हाला चांगल्या प्रकारे ज्ञान देण्यासाठी तुम्हाला कनेक्ट होणारी व्यक्ती असणार आहे. तर हे मी तुम्हाला सांगितलं की त्याचं इमोशनल कसं असणार आहे, येणारा कॉल्स तुम्हाला कसे असणार आहे, तर चांगलेच असणार आहे. पण आता मी तुम्हाला एक मुद्दा जो आहे तो लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगण्याचा माझा राहून गेला.
की हे असं राहून गेलं आहे की जर आता संपूर्ण 10 डिजिटचा जो नंबर आहे, संपूर्ण 10 डिजिटमध्ये जर 1 नंबर जो आहे, संपूर्ण 10 डिजिटमध्ये जर 1 नंबर आहे तो जर एकदा किंवा दोनदा आला तर चालेल का, तर ती व्यक्ती धराडी आहे, म्हणजे कमी बोलणारी पण चांगली आहे. 1 नंबरचं मी तुम्हाला सांगितलं. तर पूर्ण डिजिटमध्ये जर 1 नंबर एकदा किंवा दोनदा आला चांगला आहे, पण 2 नंबर हा जर दोनदा आला, एकदा आला तर तो चांगला आहे, पण दोनदा आला तर चांगला नाही, कारण की ही व्यक्ती इमोशनल, एकतर 2 म्हटल्यावर इमोशनल, तो दोनदा आल्यावर अजून इमोशनल. 3 नंबरचं जे आहे ते पूर्ण 10 डिजिटमध्ये जर एकदा आला तर चांगलं आहे, दोनदा आला तरी सुद्धा चांगला आहे, पण 3 नंबर हा परत तीनदा आला तर तो चांगला नाहीये. का, तर जर चांगलं 3 नंबर म्हणजे काय की तुम्ही ज्ञानी असणार, ज्ञान वाटणारी आहे, आणि 3 नंबर जर जास्त वाटला म्हणजे गुरुचं प्रमाण वाढणार, म्हणजे मग त्याच्यामधला अहंकार वाढणार. म्हणून 3 नंबर हा दोनदा आला तर योग्य आहे, एकदा आला तर योग्य आहे, उत्तम आहे, पण तो तीनदा येऊ नये. आता आपला विषय चालला होता जर लास्टला 3 नंबर आहे तर तुम्हाला कॉल कसे येणार आहेत, तर प्रतिष्ठित लोकांचे येणार आहेत आणि ते चांगल्या पदावर आहे, तुम्हाला फायदा देऊन जाणार आहे. तेच जर तो इकडे 3 नंबर आहे, सेकंड लास्टला आहे, तर तो इमोशनली तुमच्याशी कसा आहे, तर तुमचे प्रॉब्लेम सुद्धा तो सॉल्व्ह करणार आहे. येणारा कॉल हा तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करणारा सुद्धा असणार आहे. तर हे झालं 3 नंबरचं, की 3 नंबरचा येणारी कॉल्स इकडे जर लास्टला असेल तर तुमचे येणारे कॉल्स कसे असतील आणि तो तुम्हाला इमोशनली कसा कनेक्ट होईल. तर हे मोबाईल नंबर न्यूमरोलॉजी जे आहे मी तुम्हाला सांगते की व्यक्ती कशी असणार आहे, तुम्हाला कनेक्ट कशी होणार आहे, येणारे कॉल्स कसे असणार आहे, आणि ह्या 4 डिजिटचं जे मी तुम्हाला महत्त्व सांगते ते हे ह्यासाठी की तुमच्या दररोजच्या आयुष्यात कोणी व्यापारी वर्ग असेल किंवा कोणी म्हणजे कोणी नोकरी करत असेल, कोणी जर शिक्षण घेत असेल तर त्याच्या आयुष्यात त्याने कसे नंबर्स वापरावे आणि त्या मोबाईल नंबरमुळे त्यांच्या आयुष्यात एक चांगला बदल घडावा, फायदा व्हावा, यासाठी मी तुम्हाला ही मोबाईल नंबर न्यूमरोलॉजी सांगत आहे. तर ह्याच्या पुढे आपण 10 डिजिट पर्यंतचे सगळे नंबर्स घेणारच आहोत. तुमच्यासाठी कुठला मोबाईल नंबर योग्य आहे, तुमच्या DOB प्रमाणे तुम्हाला कुठले नंबर लकी अनलकी, हे सगळं मी येणाऱ्या व्हिडिओ मार्फत तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही माझे व्हिडिओ पाहत राहा, लाईक करा, शेअर करा. 3 पर्यंतचे नंबर्स असले तर काय होतं ते पाहिलंय. तर आज आपण पाहणार आहोत नंबर 4. जर ह्या लास्ट 4 डिजिटमध्ये जर नंबर 4 लास्टला असेल तर तुम्हाला येणारे कॉल्स कसे असणार आहेत? 4. 4 म्हणजे काय, तर राहू. राहू म्हणजे काय, तर तो तुम्हाला खूप फास्ट वेने पुढे घेऊन जाणार आणि तितक्याच फास्ट वेने तो तुम्हाला परत मागेही घेऊन येणार, कारण की राहू खूप फास्ट मुव्हिंग असा पण प्लॅनेट आहे आणि तो भुरळ घालणारा सुद्धा आहे. म्हणून लास्टला 4 असणं हा कधी योग्य नाहीये, कारण की 4 असल्यामुळे काय होणार आहे, येणारे कॉल जे आहेत ते तुम्हाला हटके येणार. जरा म्हणजे म्हणतात ना हटके कॉल म्हणजे की किती व्यक्ती विनाकारण वादविवाद घालणारी, आर्ग्युमेंट करणारी अशी व्यक्तींचे तुम्हाला जास्त कॉल येणार. जर तुम्ही बिझनेस पर्सन असाल तर तुम्हाला क्लायंट जे जास्त निगोशिएट करायला लावणारा हा कॉल असणार आहे. म्हणजे थोडक्यात 4 हा नंबर मोबाईलमध्ये नसेल तर तो जास्त उत्तम आहे, कारण की राहू आहे, तुम्हाला भुरळच घालणार, स्वप्न दाखवणारी लोकांचे कॉल येणार जे तुम्हाला स्वप्न दाखवणार, पण वास्तव्यात बघितलं तर तुमचं काही सुद्धा काम ते लोक करून देणार नाही, नुसतं मोठे मोठे स्वप्न दाखवणारे कॉल ह्या नंबरला येणार.
म्हणून ह्या कुठल्याच पूर्ण डिजिटमध्ये 4 नंबर हा एकदाही नसावा. तर मी तुम्हाला सांगत होती की इथे 4 नंबर असल्यामुळे येणारे कॉल कसे असणारे, भुरळ घालणारे असणारे, कामापुरती काम ठेवणारे असणारे, थोडक्यात तर कामापुरती काम ठेवणारे, भुरळ घालणारे, स्वप्न दाखवणारे असणारे. जर तो लास्ट म्हणजे त्याची मग इमोशनल कसे आहे, तुम्हाला सांगितलं येणारा कॉल कसा असणार आहे. जर तुमच्या मोबाईल डिजिटमध्ये लास्टला 4 नंबर असेल तर येणारा कॉल जास्त फ्रिक्वेन्सी कशी असणार आहे, तर लोक स्वप्न दाखवणार, तुम्हाला भुरळ घालणार, तुमचा वेळ वाया जाणार. म्हणून 4 नको आहे. इथे कामाशी काम ठेवणारे सुद्धा कॉल्स येणार, त्याचा जास्त फायदा नाही होणार. मग त्याचा इमोशन्स जर इकडे 4 आहे सेकंड लास्टला म्हणजे काय, तर त्या येणाऱ्या कॉलरचं इमोशन्स कसं असणार आहे, तर 4 असल्यामुळे स्वाभाविकच आहे की तो कामाशी काम ठेवणारा असणार आहे, त्याला तुमच्याशी काही जास्त इतर इमोशनली तो तुमच्याशी अटॅच नसणार आहे. त्याच्यामुळे इथे म्हणजे सेकंड लास्टला 4 असणार आहे, तो इमोशनली कनेक्ट नसणार आहे. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की तुमच्या पूर्ण मोबाईल डिजिटमध्ये 4 नसेल तर तो जास्त चांगला आहे, कारण की राहूचा नंबर आहे हा तुम्हाला खूप झपाट्याने वरही घेऊन जाऊ शकतो, तितक्या झपाट्याने तो तुम्हाला खालीही घेऊन येऊ शकतो. त्याच्यासाठी तो नसेल तो उत्तम आहे. ह्याच्या पुढे आपण व्हिडिओज बघणार आहोत की तिथे तुम्हाला मी सांगणार आहे की कुठले नंबर चांगले म्हणजे इथे असणार आहे, कुठले नंबर नाही, किंवा इथे फर्स्ट आणि सेकंडमध्ये तुम्ही कसे आहात, तुमचे इमोशन्स कसे आहेत, स्टेप बाय स्टेप आपण पुढे जाणार आहोत. पूर्ण विषय आपण घेणार आहोत, परफेक्ट तुम्हाला या माध्यमातून शिकायला मिळणार आहे मोबाईल नंबर न्यूमरोलॉजी. आतापर्यंतच्या माझ्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला आणि मलाही ते खूप छान वाटतंय. त्याच्यामुळे मला नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नवीन नवीन माहितीसह घेऊन यायला खूप अजून म्हणजे माझी इच्छा त्या प्रकारे जागृत होते. मला बरीच अशी माहिती तुम्हाला द्यायची आहे, पण जसं आत्तापर्यंत तुम्ही मला सपोर्ट केला, आत्तापर्यंत तुम्ही माझे जसे व्हिडिओ बघितले, मला माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं, शेअर केलं, तसंच ह्यापुढेही तुम्ही मला तो प्रतिसाद द्या. म्हणजे मी नवीन नवीन माहिती घेऊन जेवढं माझ्याकडे नॉलेज आहे किंवा जेवढं मी शिकलेली आहे ते मी तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करते. त्यासाठी तुम्ही मला सपोर्ट करा. असाच आपण पुढचा व्हिडिओ पाहणार आहोत. उरलेल्या डिजिटपासून 5 पासून ते 10 पर्यंतचे व्हिडिओज घेऊन येणार आहे. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त.